आणि महाराष्ट्राच्या महाविकास आघाडी विधानसभेच्या निवडणुकीसाठी सज्ज होत आहे. जे सरकार बसलेलं आहे ते घटनाबाह्य सरकार आहे. त्याच्यावर अजूनपर्यंत सुप्रीम कोर्टाचा शिक्कामोर्तब झालेला नाही. आमदारांची पात्रता अपात्रता त्याच्या संदर्भात शिक्कामोर्तब झालेला नाही आणि कुछ दिनों की मेहमान विद्यमान सरकार असल्यामुळे हे सरकारचा पाय उतार होणार. कोर्ट जेव्हा निर्णय देईल तेव्हा देईल, परंतु विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून महाराष्ट्रातली जनता विद्यमान सरकारला खुर्चीवरनं खाली खेचणार आणि पुनश्च एकदा स्वाभिमानी विचाराची शिवसेना, स्वाभिमानी विचाराची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, स्वाभिमानी विचाराची काँग्रेस पार्टी ह्याच्या नेतृत्वाला महाराष्ट्राच्या गादीमध्ये बसवणार.
अजित पवारांचा एक इंटरव्ह्यू सध्या व्हायरल होता. त्यांनी एका हिंदी हिंदी वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. असं विचारण्यात आलं होतं की तुम्ही पक्षात परत जाणार का? नो कमेंट असं उत्तर दिलं. नाही असं पण त्यांनी सरळ उत्तर दिलं नाही. येतील असं वाटतंय आणि जर आले तर घेणार का?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना त्यांच्या कृतीवर पश्चाताप झाला ही फार मोठी गोष्ट आहे आणि तो पश्चाताप झाल्यानंतर त्यांनी जाहीरपणे ते वक्तव्यही केलं. सुप्रियाताईंच्या समोर सुनेत्रा वहिनींना उभं करायला नको होतं असं त्यांनी कबुली दिली आणि स्वतः आता बारामतीच्या विधानसभेतनं ते कदाचित इच्छुक नाही असंही मी कुठेतरी वाचलं. आता हा त्यांना पश्चाताप झाला, आनंदाची गोष्ट आहे. सत्तेपेक्षा कुटुंबाला महत्व जास्ती ही भूमिका त्यांनी स्वीकारली. आम्ही तेच सांगायचा प्रयत्न करत होतो. आणि वास्तविक जर बघितलं तर अजितदादांसारख्या नेतृत्वाच्या व्यक्तीला विद्यमान सरकारमध्ये दुय्यम स्थान देखील नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील किंवा महाराष्ट्राचे सुपर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांनी अजितदादांना पूर्णपणे दरकिनार केलेला आहे. यांना पक्षामध्ये घेऊन फायदा झाला नाही, सरकारमध्ये घेऊन फायदा झाला नाही, यांची मतं ट्रान्सफर झाली नाही असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं. कदाचित त्याचं त्याचं दुःख अजितदादांना झालं असेल. आर एस एसच्या अनेक नेत्यांनी भूमिका मांडली की अजितदादांना पक्षामध्ये घेणं चुकीचं होतं. त्याच्यामुळे अजितदादांना कळून चुकलं की ज्यांनी त्यांच्यावर जीवापार अजितदादांवर प्रेम केलं, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते पवारसाहेब असतील, सुप्रियाताई असतील, की आम्ही सर्वजण असू, आम्ही सर्वांनी जे त्यांच्यावर प्रेम केलं, आम्हाला आमच्या प्रेमाला धक्का देऊन अजितदादा त्या ठिकाणी विद्यमान सरकारमध्ये सामील झाले, याचं दुःख आम्हाला आहे.
व्हिडिओ घे, व्हिडिओ.
नाईस.